खानदेशातील अहिराणी साहित्य वैभव Bharat Patil. माणसाच्या जगण्याला अर्थ देणाऱ्या गोष्टींमध्ये भाषा ही अत्यंत मूलभूत बाब आहे. जिभेवर खेळणाऱ्या प्रत्येक शब्दामागे एक संस्कृती, एक भूगोल, एक काळ आणि त्या काळातील माणसं असतात. भाषा जशी अधिकृत असते तशीच तिला एक बहरलेली बोलीही असते, जिच्यात लोकजीवनाचे सत्व असते. आणि अशीच एक वेग अभिव्यक्तिप्रधान, लोकमान्य आणि समृद्ध बोली म्हणजे अहिराणी. महाराष्ट्रात मराठी प्रमाण भाषा आहे. महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या प्रांतांमध्ये वेगवेगळ्या बोलीभाषा आहेत. खानदेशातील त्यातलीच एक अहिराणी बोली. बोलीभाषा साधी असते. तिच्यात सहजपणा आणि सोपेपणा असतो. ती अलंकृत असते असं नाही. संवाद म्हणून यशस्वीपणे भावना पोचवण्याची क्षमता बोलीभाषेमध्ये आहे. बोलीभाषा हीच लोकभाषा असते. बोलीमध्ये भावनांचा ओलावा असल्यामुळे जिवंतपणा जाणवतो. बोलीभाषेमधून बोलण्याची लकब अस्सल असते. नैसर्गिकपणा बोलीभाषेचे महत्त्वाचे वैशिष्ट्य मानले जाते. बोलीभाषेमुळे भावनिक प्रेम, आपुलकीचे नातेसंबंध तयार होतात. खाजगीत संवाद बोलीमधून चांगल्या पद्धतीने साधता येतात. बोलीभाषेतून चर्चा अधिक परिणामकारक होऊ शकते. अहिराणी बोली ही फक्त संवादाचं माध्यम नाही, ती आपल्या समाजाचं हृदय आहे. मातृभाषा म्हणून ती खानदेशात घराघरात संवाद साधते. अहिराणीतील गोडवा, तिची आपुलकीची भाषा आणि जीवनातील संघर्षाची सहज मांडणी हेच तिचं सर्वात मोठं साहित्यिक वैशिष्ट्य आहे. अहिराणीचं भाषिक स्वरूप हे मराठी, गुजराती, राजस्थानी, उर्दू व हिंदी या भाषांच्या मिश्र प्रभावातून उभं राहिलेलं आहे. मात्र तिची आत्मीयता आणि ओळख ही पूर्णपणे स्वातंत्र्य आहे. तिचा सूर, तिची लय आणि तिचं ग्राम्य पण सुसंस्कृत वळण हेच तिचं वैशिष्ट्य ठरतं. अहिराणी ही मुख्यतः महाराष्ट्राच्या Khandesh खानदेशात Dhule, Nandurbar, Jalgaon आणि नाशिक, छत्रपती संभाजीनगरच्या काही भागात बोलली जाणारी बोलीभाषा आहे. आज तिचा विस्तार जिथे जिथे खानदेशी माणूस गेलाय तिथे तिथे तिचं अस्तित्व टिकून ठेवण्याचा प्रयत्न होतोय. गुजरात, मध्य प्रदेश राज्यातही मोठ्या प्रमाणात खानदेशी लोक तिचं जतन करत आहेत. साहित्यिक, सामाजिक आणि सांस्कृतिक अंगाने Khandesh परिसर आणि या परिसराच्या अहिराणी बोलीभाषेचे सामर्थ्य आणि वाङ्मयीन स्थान स्पष्ट झालेले आहे. अहिराणीमध्ये बरेच साहित्य लोकसाहित्य असून ते मौखिक परंपरेने चालू राहिलेले आहेत. अहिराणी लोकसाहित्यात पुष्कळ गाणी, म्हणी, उखाणे, कटरचना, कथा, लोककथा, ओव्या व लग्नात म्हणावयाची गाणी यांचा समावेश आहे. कानबाईच्या वाह्या तर खास अहिराणी अभिजात काव्याचा खजिनाच होय. यातून अहिराणी बोलीचे योगदान स्पष्ट होते. गावसंस्कृतीशी एकरूप असलेली ही भाषा इतिहासाच्या पाऊलखुणा साजरा करते हे विशेष आहे. अहिराणी बोलीतील लोकसाहित्य पाहता त्यातील प्राचीनत्व जाणवते. म्हणून अहिराणी बोली त्यातील परंपरा, रूढी, आचार, विचार या आधारावर प्राचीन बोली म्हणून ओळखली जाते. अहिराणी ही बोलीभाषा मराठी पूर्वीपासून खानदेशात अस्तित्वात आहे. कोणतीही भाषा ही आधी बोलीरूपात वापर वावरत असते. काही भाषांचे सामर्थ्य बोलीरूपात अधिक असते. काही भाषा ग्रंथरूपात न येता सातत्याने बोलीरूपात वाढत असतात. म्हणून अहिराणी बोलीचा विचार याच दृष्टीने करणे आवश्यक आहे. खानदेशातील अहिराणी भाषा म्हणजे अभीर लोकांची भाषा असे समजले जाते. अभिरांची भाषा अभिराणी. अभिरांचा अपभ्रंश अहिर आणि अभिराणीचा अपभ्रंश अहिराणी असा झाला आहे. अभीर नावाचे लोक प्राचीन काळापासून खानदेशात राहत होते असे उल्लेख ग्रंथात, शिलालेखात मिळतात. रामायण महाभारतात अभिरांचे उल्लेख येतात. इतिहासकारांनी हे मान्य केले आहे. खानदेशात अहिर होते. कालानुरूप त्यांच्या नावात बदल झाला, मात्र त्यांची अहिराणी अभिरुक्त किंवा अभीर आजही टिकून आहे. अहिराणी बोली बोलणारे अभीर ही पंजाबमार्गे सिंधू, राजस्थान, गुजरात, माळवा, नाशिक असे होऊन खानदेशात स्थिरावलेत. त्यामुळे भटकंतीदरम्यान त्यांच्या बोलीवर गुजराती, राजस्थानी, मराठी, हिंदी, उर्दू, नेमाडी या अन्य भाषांचा प्रभाव पडणे साहजिकच होते. ताम्रपट आणि शिलालेख हे सातव्या शतकापासून आढळतात. त्यामुळे सातवे शतक हा मराठीचा प्रारंभबिंदू मानला जातो आणि अहिराणीच्या प्राचीन खुणांचा मागोवा घेत इसवी सन पूर्व दोनशे ते एक हजार वर्षापूर्वी अहिराणी बोलीचा संदर्भ मिळतो. महाभारत कालखंडात भाषा संस्कृत होती. त्याच काळात खानदेशात अभिरांची भाषा अस्तित्वात होती असे प्राचीन संशोधनावरून वाटते. मराठी भाषा इसवी सन सातव्या शतकास उदयास आलेली दिसते आणि अहिराणी भाषा इसवी सन पूर्व दुसऱ्या शतकातील दिसते. त्यामुळे मराठीच्याही अगोदर या घराण्याचे अस्तित्व आढळते. अहिराणी भाषा आणि संस्कृती अभीर संस्कृतीचा वारसा आहे. खानदेशातील लोकांची भाषा अहिराणी होय. ही बोली खानदेशात बोलली जाते म्हणून ती खानदेशी बोली या नावाने ओळखली जाते. दैनंदिन व्यवहारात खानदेशातील सर्वच जाती जमातीचे लोक खानदेशी बोली बोलतात, पण काही जाती जमाती आपल्या कुटुंबात आणि आपल्या स्वतंत्र जातीच्या बोलीचा वापर करत असतात. अर्थात त्यांच्या बोलीवर अहिराणी बोलीचा प्रभाव हा असतोच. अहिराणी बोलीत सहा स्वर आणि चौतीस व्यंजने आहेत. अहिराणी भाषा साहित्यिकदृष्ट्या प्राचीन इतिहास आहे. अहिराणीचा प्रवास प्राचीन काळापासून प्रमाण मराठीसोबत होत आहे. प्रमाण मराठीच्या अंतर्गत असलेली अहिराणी ही सर्वात प्रमुख व क्षेत्रबहुल बोली आहे. प्रमाण मराठीच्या तुलनेत अहिराणी साहित्याची वाटचाल मात्र अलीकडे साहित्य निर्मिती सुरू झाल्यामुळे मर्यादित आहे. अहिराणी भाषेला समृद्ध करण्यासाठी अनेक साहित्यिकांनी आपले योगदान दिले आहे, ते समजून घेता येईल. अहिराणीचा पहिला उल्लेख लीळाचरित्रात येतो. चक्रधर स्वामींसह तत्कालीन इतर महानुभावांनी धासलं, रांधलं, पुंज आदी अहिराणी शब्द बोलण्यास वापरण्याचे वापरल्याचे दिसून येते. संत ज्ञानेश्वर यांचे बागलाण नवरीचे रूपकात्मक अभंग प्रसिद्ध आहेत. याशिवाय श्री ज्ञानदेव यांचीच अहिराणी गवळण व काही अहिराणी पदं सापडतात. ते म्हणतात, मी त बाई साधी भोई, गहू त्याना जवई, येईसन बिलगना फाडी मनी चोई. राधा माधव विलास चंपू उर्फ शहाजी महाराज चरित्र हा ग्रंथ जयराम पिंडे या कवीचा आहे. हा ग्रंथ शके पंधराशे पंच्याहत्तर ते पंधराशे ऐंशीच्या दरम्यानचा असावा. या ग्रंथात बागलाणी काव्याचाही समावेश आहे. ग्रंथात बागलाणी असा उल्लेख असून तिची प्रमुख भाषांमध्ये गणना केलेली दिसते. सदर ग्रंथ वि का राजवाडे यांनी संपादित केला असून त्याला अभ्यासपूर्ण अशी प्रस्तावनाही लिहिली आहे. शहाजीराजांच्या दरबारात ज्याने बागलाणीत स्तुती केली त्याचं नाव मोरीना भट असं आहे. त्याचं काही काव्य उपलब्ध आहे. शके सोळाशे अठ्ठेचाळीसमध्ये जैन कवी निंबा याने एक पोथी लिहिली असून या पोथीत अहिराणी नावाचं भक्तिपर व उपदेशपर एक अहिराणी गीतही आहे. हे अहिराणी गीत पाच कडव्यांचं आहे. हा जैन कवी विदर्भातील असून त्याने अहिराणी शब्दांचा वापर केला आहे. तठे, जनपास, तन्हा, म्हणा, त्याले, म्हणा, मननी असे शब्द त्याच्या गीतात येतात. बागलाणीतून काव्य करणारे बागलाण तालुक्यातील मुल्हेरजवळच्या अंतापूर या खेड्यातले कवी कमलनयन यांचा काळ सोळाशे ऐंशी ते सतराशे पन्नास. त्यांनी अभंगा अभंग अभंगावली नावाचा काव्यग्रंथ लिहिला आहे. अभंगावलीत पंधराशे ओव्या आहेत. त्यात पाच ते सहा बागलाणी अहिराणी भाषेत पदं आहेत. सर जॉर्ज गियर्सन अठराशे एक्कावन्न ते एकोणावीसशे शेहेचाळीस यांनी भारतीय भाषांचा अभ्यास केलेला आहे. ही सर्व भाषिक माहिती त्यांनी त्यांच्या एका खंडामध्ये लिहिलेली असून त्यातील नवव्या खंडातल्या तिसऱ्या भागात गियर्सनने अहिराणीचा विचार केलेला आहे. प्राचीन अहिराणी साहित्याचा विचार करता आधुनिक अहिराणी साहित्य हे आज समृद्ध होत आहे. खानदेशी अहिराणी साहित्यात लोकवायकाची मोठी भर आहे. यात घाट्यावरचे गाणे, झोक्यावरचे गाणे, कानबाई वाह्या, भगत वाह्या, गौराई गाणे, गुलाबाई गाणे, डोंगऱ्यादेव गाणे, कृष्ण गाणे, वीरांचे गाणे, गोंधळ गाणे, भारूड, गवळण, लग्न गाणे, मरण गाणे, तमाशा गाणे, आन्हा, म्हणी, उखाणा, वाक्प्रचार, कटप्रश्न, भावडा, नाटक, कादंबरी, कथा, कविता, चारोळ्या, गझल, अभंग, लावणी, पोवाडा, चरित्र, ललित गद्य, अहिराणी संदर्भ ग्रंथ अशा अनेक साहित्यिक प्रकारात खानदेशातील विविध लेखक, कवी, समीक्षकांनी पुढीलप्रमाणे अहिराणी व अहिराणी संदर्भातील साहित्य निर्मिती करून हा प्रवाह आरंभला आहे. त्यांनी केलेली ही साहित्यिक मुसाफिरी अभ्यासास व वाचनास आज उपलब्ध आहे. त्याचा हा आढावा. डॉक्टर Da Go Borse. अहिराणी भाषेचे मानबिंदू असलेले डॉक्टर Da Go Borse यांनी लोकवाया संकल संकलन, संपादन आणि विश्लेषण कर करण्यासाठी केलेले कार्य अत्यंत मौलिक स्वरूपाचे आहे. डॉक्टर बोरसे यांनी एकोणावीसशे पन्नासच्या सुमारास मालेगाव येथील खानदेशी भाषा मंडळ स्थापन करून खानदेशातील अहिराणी बोली भाषेतील लोकसाहित्याच्या संशोधनाला गती दिली. जिभाऊ, अहिराणीची कुळकथा, Khandesh गाव्य काव्यवैभव, लोकनाट्य, गिरजा, तापीरंग तापीतरंग, अजिंठ्याचे लेणे, साहि लोकसाहित्याची अमृतधारा, अहिराणी ध्वनिपरिचय असे तेवीसहून अधिक ग्रंथ लिहिले. Krishna Patil. अहिराणी बोलीचा इतिहास, अहिराणी लोकसाहित्य दर्शन एकोणावीसशे शहाऐंशी या त्रिखंडात विभागलेला ग्रंथ लिहून Krishna Patil यांनी Da Go Borse यांची परंपरा पुढे नेली आहे. खंड तीन एक सण आणि उत्सव, खंड दोन नातीगोती, खंड तीन वानोया या ग्रंथात लेख प्रकाशित आहेत. अहिराणी लोककाव्याचे संकलन म्हणून ते प्रसिद्ध आहेत. त्यांना यामुळेच सन दोन हजारमध्ये साहित्य अकादमी पुरस्कार मिळाला आहे. डॉक्टर Ramesh Suryavanshi. अहिराणी बोलीभाषा वैज्ञानिक अभ्यास, अक्षय प्रकाशन, पुणे. अहिराणी म्हणी व वाक्प्रचार, अहिराणी बोली शब्दकोश, खानदेशातील कृषक जीवन सचित्रकोश, भारतनी लाडकी लेक प्रतिभाताई पाटील, बोली आणि प्रमाण भाषा, लोकसाहित्य आणि भाषाविषय, अहिराणी बोली, सुलभ व्याकरण, खानदेशातील अहिराणी बोलीतील लोकसाहित्य असे विपुल साहित्य त्यांचे प्रसिद्ध असून त्यांना महाराष्ट्र शासनाचा डॉक्टर अशोक केळकर मराठी भाषा अभ्यासक पुरस्कार मिळाला आहे. डॉक्टर Sudhir Deore. अहिराणीच्या संवर्धन व जागृतीसाठी सटाण्यात एकोणावीसशे पंच्याऐंशी रसिक नावाचं पाक्षिक सुरू केलं. एकोणावीसशे अठ्ठ्याण्णवपासून बडोदा येथील भाषा संशोधन केंद्राच्या भाषा प्रकाशन पुढाकारानं ढोल नावाचं पहिलं संपूर्ण अहिराणी माध्यम व अहिराणी लोकसंस्कृतीला वाहिलेलं संशोधनात्मक नियतकालिक सुरू केलं. आदिम तालनं संगीत, भाषा प्रकाशन बडोदा नावाचा अहिराणीतील पहिला कविता संग्रह, अहिराणी लोकपरंपरा, अहिराणी लोकसंस्कृती, अहिराणी गोत, अहिराणी वट्टा हे ग्रंथ प्रकाशित असून सातत्यानं अभ्यासास भाषा अभ्यासात संशोधन लिखाण सुरू असते. त्यांच्या या योगदानामुळे त्यांना महाराष्ट्र शासनाचा नरहर कुरुंदीकर भाषा पुरस्कार मिळाला आहे. डॉक्टर बापूराव देसाई. डॉक्टर बापूराव देसाई यांची अख्खी हयात ही संपूर्ण अहिराणी माध्यम असलेली पहिली कादंबरी आहे. त्याशिवाय धोंड्या धोंड्या पाणी दे, लबाडनी दुनिया, उनी रे भो तोफांडी, कु कुडापा, आज आडजी पडजी, खानदेशनामा, मरीमाय म्हसोबा या अहिराणी कादंबरी त्यांनी लिहिलेल्या आहेत. खानदेशी साहित्य सुरभी, सटिकना सट सटीनी सटीना टाक, हौशा नवशा गवशा, आंगा बांगा, तिरस्कार ते पुरस्कार, अहिराणी आंतरराष्ट्रीय भाषा, झोडग्या, दुनियादारी असे लेखन त्यांनी केलेले आहे. डॉक्टर सयाजी पगार. खानदेशातील ग्रामदैवते आणि लोकगीते यांचे क्षेत्रीय सर्वेक्षण करून ग्रामदैव ग्रामदैवत गीतांचा लोकसांस्कृतिक दृष्टीतून अभ्यास केलेला आहे. रामदास वाघ. याले जीवन आसं नाव, म्हातारपणनी काठी, तुना काय बापनं जास, आख्यान, वानगी, माय नावना देव, अहिराणी साहित्य प्रसिद्ध, गाव शिव नावाचे एक अहिराणी मासिक संपादित केलेलं आहे. Doctor S K Patil. Ahirani वैभव, अहिराणी भाषेत नाट्यप्रयोग सादरीकरण, तुकाराम गाथा, जागरण या मराठी चित्रपटात अहिराणी संवाद लेखन डॉक्टर बापूंनी केलेलं आहे. रमेश बोरसे. आप्पाण्या गप्पा भाग एक दोन, पुरणपोळी कविता संग्रह प्रकाशित, खानदेशनी वानगी हे पाक्षिक प्रकाशित करायचे. साहित्य प्रकारानुसार अहिराणी साहित्याचे योगदान हे पुढीलप्रमाणे त्यांनी केलेले आहे, त्यांच्या लिखाणावरून करता येईल. अहिराणी काव्यसंग्रह मी काना देसनी, वनमाला पाटील. वानोया, चंद्रकला बाविस्कर. राम पाराना राम, नानाभाऊ पाटील. वयंबा, सुभाष आहिरे. पाटवरना हात, प्राध्यापक अ ना पाटकरी. पारसमणी, पारसमल जैन. आपली माय अहिराणी, प्राध्यापक अ ना पाटकरी. खानदेशी मेवा, प्राध्यापक विमल वाणी. रापीनी धार, वाल्मिक आहिरे. गावगाडा, एन एच महाजन. मी आणि मना आवकया, पप्पू पाटोळे. लाह्या, नानाभाऊ माळी. मिरिगना पाणी, भगवान आहिरे. अभिराणी, शकुंतला पाटील. सरगम, शंकर पवार. निय आभाय, खानदेशी बावनकशी, नियतीना सूड.
ल लतिका चौधरी. मना मामाना गावले जाऊ, आबा महाजन. लग्न सोहळा, प्राध्यापक शकुंतला पाटील. शाहीर शिवानी अहिराणी गाणा, शाहीर शिवाजीराव पाटील. सोन साकाय, Krishna Patil. अहिराणी कादंबरी काई माय, गोकुळ बागुल. लगीन, संजीव गिरासे. अक्का, राजाजी देशमुख. गल्लीनी भाऊ भाऊबंदगी, लतिका चौधरी. देव बोकड्यासनी माणुसकी, प्रकाश महाले. जीवनना आटापिटा, संतोष ठाकूर. अहिराणी कथासंग्रह सूर्यानी लेक आणि गुन्हेगार, राजा महाजन. ज्वारीमनी माय, गोकुळ बागुल. गोधडीनी ऊब, प्राध्यापक अ ना पाटकरी. गोट पाटल्या, सौ रत्ना पाटील. पसात, मच्छिंद्र वाघ. भोरा, डॉक्टर ज्ञानेश दुसाने. सांगणं नाही पण सांगणं वनं, डॉक्टर दिलीप धोंडगे. रानमेवा, Khandesh धन, खानदेशी संस्कृती, श्रीमती विमलवाणी. गावगाडा, एन एच महाजन. वडांग लगीन, संजीव गिराशे. अहिराणी ललित गद्य, गावनं गावपण, सुभाष आहिरे. चांगभलं, प्राध्यापक भगवान पाटील. खानदेशी बावनकशी, लतिका चौधरी. आगारी, संजय गिरासे. चारोळी हा प्रकार सोमदत्त मुंजवाळकर यांनी सर्वप्रथम हाताळला. त्यांनी पस्तावा एकोणावीसशे सत्त्याण्णव हा चारोळी संग्रह प्रथम प्रकाशित केला. तसेच खानदेशी खुडा, निंबाजीराव बागुल हाही चारोळी संग्रह प्रसिद्ध आहे. गझल या प्रकारातही अनेक अहिराणी साहित्यिक लिहित आहेत. यात देवदत्त बोरसे यांची गझल मणी बोलस हा गझल संग्रह प्रसिद्ध आहे. या प्रकारात विजय निकम, विश्राम बिरारी, संतोष कांबळे, शिवाजी साळुंके, ललित सौंदाणे, पितांबर बोराडे असे अनेक अहिराणी भाषिक कवी लिहित आहेत. अहिराणी नाट्य प्रकारात रामराम भावड्या, प्राध्यापक पी बी राजपूत. पांडोबा आणि फिरस्ता, आत्माराम मांगू पाटील. तंगा मंगाना दंगा, देविदास हटकर. बुध्याना पोऱ्यासनी मानता हा अहिराणी एकपात्री प्रयोग सुभाष आहिरे तर आयतं पोयतं सकानं हा अहिराणी प्रयोग प्रवीण माळी आणि खानदेशनी माटी हा प्रयोग प्रतिभा साळुंके सादर करतात. अहिराणी समीक्षा यात डॉक्टर फुला बागुल यांचे खारं अन्न हा ग्रंथ आहे. अहिराणी साहित्याच्या समीक्षेचे निकष या ग्रंथाने स्थापित केलेले आहेत. अहिराणी आत्मकथा यात शांताई हे सुभाष आहिरे यांचे आत्मकथन प्रसिद्ध आहे. अहिराणी अनुवाद या प्रांतातही काही लेखकांनी योगदान दिले आहे.
उडाणेकर श्री सुभाष सुरेश राजाराम पवार व जालन्याच्या वनमाला पाटील यांनी भगवद्गीतेची अहिराणी भाषांतरे केलेली आहेत. संत मीरा मीरानी भक्ती प्राध्यापक भगवान पाटील. अमिना मूळ उर्दू कादंबरी मोहम्मद उमर. अहिराणी संकलने. अहिराणी दर्शन प्राध्यापक सदाशिव माळी. कानबाई माता गीतसंग्रह रामचंद्र सदाशिव व सौ शोभा रामचंद्र चौधरी. कानोड जागरण प्राध्यापक विमल वाणी. अहिराणी मायबोली चंद्रकांत कोळी. जाईचा सुगंध अशोक चौधरी. लग्न सोहळा शकुंतला पाटील. अहिराणी बोली भाषेतील जात्यावरील ओव्या डॉक्टर छाया निकम. उपकार माऊलीना खरा प्राध्यापक अशोक शिंदे. अहिराणी गद्यवैभव अभिमन्यू पाटील. अहिराणीचा संसार प्राध्यापक श क कापडणीस. खानदेशी आहाना डॉक्टर वाल्मिक अहिरे. मनगोत ओवी गीते प्राध्यापक शकुंतला पाटील. सदाशिव माळी अहिराणी दर्शन. जीवनविषयक स्फुटक ओव्या. वाघाडीना शानोबा ज्ञानेश्वर भामरे. अहिराणी संदर्भातील संशोधनपर ग्रंथ मराठी भाषेतून अभिरायन गंगाधर पारोळकर. खानदेशी एक स्थानिक अभ्यास डॉक्टर विजया चिटणीस. अहिराणी म्हणी अनुभवाच्या खाणी डॉक्टर बाळासाहेब गुंजाळ. बागलानी लोकगीते आणि लोकसंस्कृती डॉक्टर सुरेश पाटील. समाज भाषा विज्ञान बोलीचा अभ्यास डॉक्टर सुधाकर चौधरी. अहिराणी लोकसाहित्याचा अभ्यास डॉक्टर शशिकांत पाटील. अहिराणी साहित्याच्या सोनियाच्या खाणी खानदेशी श्रीगीते डॉक्टर उषा सावंत. खानदेशी अहिराणी लोककथा डॉक्टर बी एन पाटील. अहिराणी लोकवयातील लोकभाषा डॉक्टर म सु पगारे. अहिराणीन्या पाऊलखुणा डॉक्टर सदाशिव सूर्यवंशी. अहिराणी भाषेतील पहिला अहिराणी शब्दकोश डॉक्टर Ramesh Suryavanshi यांनी प्रकाशित केला असून त्याचे मोठे योगदान यासाठी आहे. आता नुकताच अहिराणी बोलीभाषा अभ्यास संशोधन व संवर्धन केंद्र आर सी पटेल कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय शिरपूर यांनीही अहिराणी कोश प्रकाशित केलेला आहे, जो अहिराणी भाषक व अहिराणी भाषा जाणून घेणाऱ्यांसाठी उपयुक्त ठरणार आहे. अहिराष्ट्र Khandesh कान्हादेश देविदास हटकर हा अहिराणी संकीर्ण ग्रंथ प्रकाशित झालेला आहे. या व्यतिरिक्त प्राध्यापक सुरेश कोठावदे यांचा ग्रंथ अहिराणी बोली साहित्य आणि संस्कृती सन दोन हजार, भार कुलकर्णी यांचा अहिराणी भाषा व संस्कृती एकोणावीसशे बेचाळीस प्रबंध, गणेश कुटे यांचा खानदेशातील अहिराणी गीत श्रीगीते प्रबंध, लेखक शा. चि. सूर्यवंशी यांचा अहिराणी लोकगीते सांस्कृतिक वाङ्मयीन भाषिक अभ्यास एकोणावीसशे ऐंशी हा प्रबंध, र. ना. वरखडे यांचे खानदेशाचे वाङ्मयीन उपयोजन, खानदेशातील साहित्य व समाजदर्शन डॉक्टर संभाजी देसाई हे अहिराणी साहित्य अभ्यासण्यासाठी उपयुक्त ठरते. अशा रीतीने साहित्याच्या सर्व प्रकारात खानदेशातील अहिराणी लेखकांनी आपली निर्मिती करून अहिराणी साहित्याचा हा प्रवाह समृद्ध करण्याचा संकल्प घेतला आहे. अहिराणीसाठी झटलेल्या बऱ्याच व्यक्ती अशा आहेत की ज्यांचा उल्लेख आला नसेल पण त्या प्रयत्न करीत आहेत. स्वर्गीय कमलाकर आबा देसले यांनी ज्ञानेश्वर माऊलींचे पसायदान हे अहिराणी भाषेत अनुवादित केले आहे. जनार्दन देवरे यांचे माय अहिराणी हे अहिराणी भाषेचे महत्त्व पटवणारे पोस्टर प्रसिद्ध झाले आहे. रविकिरण महाराज अहिराणी भाषेतून कीर्तन करतात आणि अनेक संदर्भ देतात. कैलास भांबरे, प्रकाश पाटील, मंगला रोकडे, मगन सूर्यवंशी, कवी देवदत्त बोरसे, दिलीप पाटील, जितेंद्र देसले, अशोक वनारसे, सुरेश पाटील, विनोद सोनवणे, आबा आहिरे, विवेक पाटील, यशवंत वाघ, रावसाहेब कुवर, शरद धनगर अशा अनेक ज्ञात अज्ञात व्यक्ती अहिराणीचे जतन करीत आहेत. अनेक वृत्तपत्रे, साप्ताहिके, मासिके, पाक्षिक, दिवाळी अंक यात कविता, लेख प्रकाशित होत असतात. भाषा केंद्र बडोदा, डॉक्टर गणेश देवी, कास वाणी संस्था Dhule, बहिणाबाई उत्तर महाराष्ट्र विद्यापीठातील मराठी विभाग Jalgaon, उत्तर महाराष्ट्र Khandesh विकास मंडळ कल्याण, अहिराणी साहित्य परिषद Dhule, अखिल भारतीय अहिराणी साहित्य परिषद, राज्य, जिल्हा, तालुका, गाव पातळीवर अहिराणी भाषा संवर्धना कर संवर्धनाकरिता झटणारे सारे यांचे योगदान महत्त्वाचे आहे. अहिराणी साहित्यात तरुण लेखक, कवी, सोशल मीडियावरील क्रिएटर्स यांनी नव्या धाटणीचं योगदान देण्यास सुरुवात केली आहे. फेसबुक, इन्स्टावर अहिर अहिरवाणी या पेजवर मोहन कळवीतकर सातत्याने कविता, चारोळ्या प्रकाशित करत असतात. त्याशिवाय खानदेशी भाऊ, खानदेशी आप्पा, खानदेशी पाटील, खानदेशी धनगोत, खानदेशी झटका, निकिता पाटील, गोल्डन पाटील, अहिराणी भाषिक अजितराव, खानदेशी वहिनी, अहिराणी आप्पा यासह विविध अहिराणी प्रेमी अहिराणी भाषा जतन व संवर्धनाचे काम करीत आहेत. अहिरा अहिरबोली हे यूट्यूबवर असलेले चॅनल अहिराणी भाषेतील लेखक, कवी यांना हक्काचे व्यासपीठ आहे. अहिराणी ब्लॉग लेखन करणाऱ्या अहिराणी साहित्य साहित्यिक Sudhir Deore, खानदेशी भाऊ, मणी खानदेशनी वहिनी, अमन धाकलपण हे मार्गक्रमण करत आहेत.
यूट्यूबवरील अहिराणी खानदेशी गाण्यांनी आपले स्वतःचे मार्केट तयार केलं आहे. यात विविध विषयांवर आधारित लग्न, प्रेम, सामाजिक प्रबोधन, शेती, शेतकरी, सद्यस्थिती, देव दैवत, संस्कृती, गाणी यांचा समावेश आहे. शॉर्ट फिल्म्स, विनोदी किस्से, अहिराणी भाषेतील स्टँडअप कॉमेडी आणि वेबसिरीज, चित्रपट, ग्रामीण व शहरी भागात भरणारी अहिराणी संमेलने यातूनही बोली नव्याने नव्या रूपात पुढे येत आहे. खानदेशी अहिराणी भाषिक साहित्यिक प्रमाण भाषा मराठीत विपुल लेखन करतात, त्याप्रमाणेच अहिराणी भाषेतही लेखन झाल्यास अहिराणी बोलीस नवी उंची मिळेल ही अपेक्षा आहे. अहिराणी ही मातीतून आलेली भाषा आहे. तिचा मान राखणं म्हणजेच आपल्या मुळाशी नातं जपणं. या भाषेतून निर्माण होणारं साहित्य हे केवळ आनंदाचं साधन नसून ते आत्मभानाचं, सामाजिक समजुतीचं आणि सांस्कृतिक संस्कृतीचं प्रतिबिंब आहे. अहिराणी ही केवळ बोली नाही, ती भावना आहे, ओळख आहे आणि अस्तित्वाची जाणीव आहे. दिवाळी अंकाच्या निमित्ताने आपण या बोलीभाषेच्या साहित्यिक वैभवाला उजाळा देतोय. तिच्या लेखन प्रवाहात आपणही थेंब होऊन सामील होतो, कारण माणूस कितीही शिकला, कितीही मोठा झाला तरी अंतःकरणात बोलीच्या गंधाचा धागा जपून ठेवतो. म्हणूनच तर म्हणूनच तर कवी जनार्दन देवरे म्हणतात, अहिराणी भारी गोड शब्द शब्द कसबन, अहिराणी भारी गोड शब्द शब्द कसबन, खेळे वटवर अशी जशी पोळीमा पुरण, खेळे वटवर अशी जशी पोळीमा पुरण. Bharat Patil.